लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी नामांकन अर्ज मागे घेण्याचा शनिवार शेवटचा दिवस होता. त्यानुसार vidharbhaतील nagpur आणि चंद्रपूर मतदारसंघ वगळता इतर तीन मतदारसंघांमध्ये काही उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले. nagpur विभागातील पाच लोकसभा मतदारसंघात पहिल्या टप्प्यात एकोणवीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी नामांकन अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी nagpur Lok Sabha मतदारसंघातून सव्वीस पैकी एकाही उमेदवारानं अर्ज मागे घेतला नाही. त्यामुळे इथं सव्वीस उमेदवार निवडणूक लढणार आहेत. तर रामटेक लोकसभा मतदारसंघात पस्तीस उमेदवारांपैकी सात उमेदवारांनी अर्ज मागे घेतले. रामटेक मतदारसंघात आता अठ्ठावीस उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. पूर्व vidharbhaतल्या भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात बावीस उमेदवारांपैकी चार उमेदवारांनी अर्ज मागे घेतले. त्यामुळं इथं आता अठरा उमेदवारांमध्ये लढत होणार आहे. इकडे गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघात बारा उमेदवारांपैकी दोन उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले आहे. इथं आता दहा उमेदवारांमध्ये अंतिम लढत होणार आहे. तर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातही एकाही उमेदवारांनी अर्ज मागे न घेतल्यानं इथं पंधरा उमेदवार निवडणूक रिंगणात राहणार आहेत. आता अंतिम उमेदवारांना चिन्हांचं वाटप केलं जाणार आहे.